घरातल्या जबाबदाऱ्या कधी संपत नाहीत. सकाळपासून रात्रीपर्यंत काम चालूच असतं. घर सावरणं, कुटुंब सांभाळणं आणि तरीही मनात एक विचार सतत चालू होता. आपल्याजवळ जे थोडं ज्ञान आहे ते फक्त आपल्यापुरतंच का ठेवायचं? कुणाच्या तरी आयुष्यात ते उपयोगी पडू शकतं. कुणाचं तरी मन हलकं होऊ शकतं. कुणाला तरी योग्य दिशा मिळू शकते. याच विचारातून या चॅनलची सुरुवात झाली. ना मोठा आत्मविश्वास, ना अनुभवाची खात्री, फक्त मनातली प्रामाणिक इच्छा. व्हिडिओ बनवताना कधी भीती वाटली, कोणी ऐकेल का, कोणी स्वीकारेल का? पण तरीही प्रयत्न थांबवले नाहीत. आणि हळूहळू तुमची साथ मिळू लागली. एका कमेंटमधून, एका मेसेजमधून, एका सबस्क्राईबमधून माझ्या मेहनतीला अर्थ मिळत गेला. आज जे 200 जण जोडले गेले आहेत ते फक्त आकडे नाहीत. ते 200 विश्वास आहेत, 200 मनं आहेत, ज्यांनी मला पुढे जायची ताकद दिली. मी तुम्हाला एकच आश्वासन देते, माझी मेहनत कमी होणार नाही. मी शिकत राहीन, मी स्वतःला सुधारत राहीन आणि जे काही योग्य आहे ते मनापासून तुमच्यापर्यंत पोचवत राहीन. हा प्रवास इथेच थांबणार नाही, हा फक्त एक टप्पा आहे. पुढे अजून खूप दूर जायचं आहे आणि त्या प्रवासात तुमची साथ मला हवी आहे. मनापासून धन्यवाद.